नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता इकडं खुसपुटे आणि ते ठाकूर साहेब बोलत असतात. तर आता मंजू जी मंजू असते, तर मग जी मंजूने त्या गुंडाला दम दिलेला असतो की हे बघ, तू ह्या घराच्या बाहेर निघायचं नाही. तर मंजू म्हणते की तू इथेच थांबायचं, तू जर या घराबाहेर निघाला तर बघ मग तुझं काय होईल, असं मंजू त्या गुंडाला म्हणते. तर आता इकडे मंजूला खूप टेन्शन येतं. मंजू म्हणते की हे बघ, आणि लगेच मंजूची आई विचारते, काय गं मंजू, कोण आहे हा माणूस? तर लगेच त्या मंजू म्हणते की तू जर ऐकलं नाही हा माणूस कोण आहे तर तुमच्या पायाखालची जमीन सरकल. तर लगेच आत्या म्हणते की कोण आहे नेमका हा माणूस? तर लगेच मंजू म्हणते की हा माणूस आहे तो ज्याने गोळी हाणली होती ना काल सत्याच्या मिरवणुकीच्या वेळेस, तो आहे हा माणूस. आणि हे सगळं करत आला आहे, याच्या मागचं सगळं काही यांनी केलं आहे. आणि आता जो मुकरदमा आहे ना त्याला पण यानेच गायब केला आहे, याच्या सगळा याचा हात आहे सगळ्या याच्या मागं. तर आत्या म्हणते की आता काही खरं नाही, हे सगळं कळवलंच पाहिजे कोणाला तरी, कारण की मंजूने ह्या माणसाला आपल्या घरात आणलं आहे ना, हे सगळ्यांना कळवून देते मी, असं ती म्हणते. तर आता जी मंजू असते ती खूप टेन्शनमध्ये जाते. ती म्हणते की आता या माणसाला मी सोडणार नाही आहे. तर इकडं जो खुसपुटे असतो तो म्हणतो, काय झालं साहेब, मग काय चालू आहे तुमचा निर्णय? तर मग लगेच खुसपुटे म्हणतात की अरे तो माणूस नव्हता का, अरे त्याला मी आता गायब केलं इथून. तर लगेच खुसपुटे म्हणतो, कुठं गायब केलं आहे तो? तर मंजूच्या घरी जाऊन बसलाय, मंजूच्या घरी आहे तो. तर मग लगेच तो म्हणतो की चल, जिथं दिसेल ना तिथं त्याला गोळी घालून मारून टाकायचं, त्याला जिवंत ठेवायचं नाही. तर आता इकडं त्या मंजू त्या माणसाला समजून सांगत असते की हे बघ, तू जर इथून बाहेर निघाला तू जिवंत राहू शकत नाही आहे, तू इथून बाहेर निघूच नको, तू इथेच थांब, जर बाहेर निघाला तुझा कार्यक्रम फिक्स केलेला आहे त्या माणसांनी, त्यामुळं तू बाहेर निघू नको, असं मंजू त्याला सांगते. तर सत्या इकडं त्या ठाकूर साहेबांचं आणि खुसपुटाचं बोलणं ऐकतो आणि लगेच म्हणतो की वाघमारेंना हे सगळं कळवलं पाहिजे. आणि लगेच सत्या म्हणतो की वाघमारे लवकरात लवकर सांगितलं पाहिजे. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघण्यासाठी सबस्क्राईब करा.